मित्रमैत्रिणींनो नमस्कार, मी mukta kadam. ही बघा आजचीच बातमी आहे. या बातमीत काय म्हणलंय की नरेंद्र मोदी यांना खूप मोठा आता धक्का बसणार आहे. याचं कारण म्हणजे नरेंद्र मोदी ज्यांच्या आधारावर पंतप्रधान झालेले आहेत ते चंद्रबाबू नायडू हे राहुल गांधी यांच्या संपर्कात आहे, असा एक खळबळजनक दावा आंध्र प्रदेशचे माजी मुख्यमंत्री आणि वाय एस आर कॉंग्रेसचे प्रमुख असलेले जगनमोहन रेड्डी यांनी केलेली आहे. आता नेमकं काय प्रकरण आहे हे, तर दोन दिवसापूर्वी राहुल गांधी यांनी जी एक प्रेस कॉन्फरन्स घेतलेली होती आणि ज्याच्यामध्ये त्यांनी खूप सारे, म्हणजे मी तुम्हाला परत एकदा दाखवेल की हे सगळे असे पुरावे त्यांनी दिले आणि त्याच्यामध्ये सांगितलं की एका मतदारसंघात एक लाख दोनशे पन्नास इतक्या लोकांचे व्होट हे फर्जी आहेत, डुप्लिकेट मतदान कसं आहे, त्याच्यानंतर एकच व्यक्ती चार चार ठिकाणी कसं करतो, हे सगळं त्यांनी दाखवलंय. ठीक आहे, हे सगळं झाल्याच्या नंतर आज जगनमोहन रेड्डी यांनी एक प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि त्यांचं असं म्हणणं होतं, ते असं म्हटले की राहुल गांधी यांनी कर्नाटकमधल्या एकाच मतदारसंघावर बोलले किंवा राहुल गांधी महाराष्ट्राच्या इलेक्शनविषयीही त्या दिवशी प्रेस कॉन्फरन्समध्ये बोलले की जवळपास एक कोटी इतके मतदार वाढलेले आहेत. आता जगनमोहन रेड्डी असं म्हणतात की मग राहुल गांधी आंध्र प्रदेशविषयी का नाही बोलले? आता आंध्र प्रदेशच्या निवडणुका खरं म्हणजे होऊन दोन वर्ष झालेले आहेत आणि रिसेंटचं आहे हे, आताचं महाराष्ट्राचं. पण जगनमोहन रेड्डी यांना म्हणायचं आहे की ते आंध्रविषयी का नाही बोलले, तिथे तर मतदारांमध्ये खूप मोठा घोळ आहे. ते म्हणाले की जे डिक्लेअर केलं होतं मतदान त्याच्यापेक्षा बारा टक्क्यांनी मतदान वाढलेलं दाखवलं. म्हणजे फायनल आकडा ज्या दिवशी मतदान झालं म्हणतात ना की झालं इतक्या लोकांनी केलं, आणि फायनल जेव्हा रिझल्ट लागला तेव्हा ते म्हणतात की साडेबारा टक्क्यांनी वाढ झालेली होती मतदारांमध्ये. हे लोकांनी कधी मतदान केलं मतदान संपल्यावर? तर हे सगळं ते बोलत होते आणि त्यांचं असं म्हणणं होतं, त्यांना म्हणायचं होतं की राहुल गांधी हे चंद्रबाबू नायडू यांच्या संपर्कामध्ये आहेत आणि हे दोघं जण संपर्कात असल्यामुळे आता नरेंद्र मोदी यांना धक्का असू शकतो. ते म्हणाले आता खूप मोठं काहीतरी गडबडी होणार आहे, खूप मोठं जी काय आहे ती पॉलिटिकल हालचाल होणार आहे आणि नरेंद्र मोदी यांना असा धक्का बसणं हे मी तर म्हणते देशातली सगळी जी सामान्य आणि प्रामाणिक जनता आहे ती तर वाटच बघत आहे. कारण आज नरेंद्र मोदी जे पंतप्रधान आहे ते फक्त भाजपच्या बळावर नाहीत. नरेंद्र मोदी हे चारशे पारचा नारा दिला होता, पण हे सगळे जे काही इलेक्शनमधले घोळ, मशीनमधले जे काय घोळ जे काय समोर आलेलं आहे, धाकदपटशा करून, वेगवेगळ्या प्रकारचे लालूच दाखवून, पैसे देऊन, इतके सगळे प्रकार झाल्याच्या नंतरही चारशे पार तर सोडा, तीनशे सुद्धा त्यांना गाठ, दोनशे चाळीस खासदार त्यांचे निवडून आले, तीनशेचा आकडा सुद्धा पार नाही करता आला. आणि त्यामुळे मग दोनशे चाळीसवर पंतप्रधान नाही होता येत. मग त्यांना लागत होते अजून खासदार, जे की त्यांनी चंद्रबाबू नायडू यांचे आणि नितीश कुमार हे दोन पक्ष आहे, या दोघांच्या मदतीने, या दोघांना एकत्र घेऊन त्यांनी जे आहे ते हे सरकार बनवलं. आत्ताचं सरकार हे भाजपचं सरकार नाही, हे एन डी एचं सरकार आहे. नॅशनल डेमोक्रेटिक अलायन्स म्हणतात ते, <laughs> कॉमेडीच आहे ना. तर हे अलायन्स आहे आणि जर चंद्रबाबू नायडू किंवा नितीश कुमार ह्या दोघांपैकी कुणीही आपला पाठिंबा काढून घेतला तर सरकार शून्य मिनिटात कोसळेल, कारण दुसरा यांच्याकडे काहीच ऑप्शन नाही आहे. आणि म्हटलं असं जात आहे, इव्हन लोकसभेच्या निवडणुका लागल्या होत्या तेव्हासुद्धा, निवड निकाल लागला तेव्हासुद्धा लोकांना असं वाटत होतं की ह्या दोघांनी, चंद्रबाबू नायडू आणि नितीश कुमार यांनी यांना पाठिंबा देऊ नये भाजपला, त्यांनी बाहेर पडावं सरकारमधून, हे सगळ्यांना वाटत होतं. पण ते तसं झालं नाही. माहीत नाही कुठला दबाव, कुठला धाक, कुठल्या ईडीमधले ऑफिसर्स त्यांनी काय बसवून ठेवलेलं माहीत नाही, पण यातलं कोणीही मागे आलं नाही. पण आता ते होऊ शकतं असं ह्या बातमीवरून दिसते. आणि जगमोहन रेड्डी ते म्हणाले, त्यांचं असं म्हणणं होतं की ते आंध्र प्रदेशविषयी म्हणत नाहीये, कारण की मग असं काहीतरी कनेक्शन असू शकतं, आता मला काही कळत नाही. इतके राज्य आहे देशभरामधल्या, त्याच्यापैकी जे आत्ताच्या निवडणुकांचा निकाल होता महाराष्ट्राचा त्याच्याविषयी ते बोलले. आणि एकाच विधान एका विधान काय म्हणूया मतदारसंघाचा अभ्यास करायचा होता म्हणून कर्नाटकमधला एक मतदारसंघ ज्याच्यामध्ये त्यांना अपेक्षा होती की जिंकणार आहेत कॉंग्रेस, जिंकणार आहे शंभर टक्के, पण ते तसं झालं नाही आणि म्हणून त्यांनी तो मतदारसंघ निवडला आणि त्याच्यामध्ये घोळ दाखवला. अर्थात येत्या काळामध्ये राहुल गांधी हे फक्त एकच नाही तर असं म्हणतायत जवळपास पन्नास मतदारसंघ, अठ्ठेचाळीस हा आकडा येतोय, इतक्या मतदारसंघाचा डेटा तयार झालेला आहे, त्याचा सुद्धा भांडाफोड येत्या काळामध्ये ते करणार आहे असं बोललं जातंय. आणि जसे एकाच मतदारसंघाविषयी ते बोलल्याच्या नंतर जे देशभरामध्ये माहोल बदलला, जे मोदींचे समर्थक होते, भाजपचे समर्थक होते, ते सुद्धा बोलायला लागले. कुणीही सामान्य प्रामाणिक व्यक्ती आहे ती बोलायला लागेल, कारण अशा प्रकारे जर का मतदान हे हायजॅक होत असेल तर मग त्या प्रोसेसला काहीच अर्थ राहत नाही. म्हणजे उद्या देशासाठी काय चांगलं आहे हे लोक ठरवूच नाही शकणार. ते नेते तेच जिंकत येत राहतील, तेच आपले घरं भरतील आणि विदेशामध्ये निघून जातील. आता ते जसं निवडणूक आयुक्त आधीचे, याच्या आधीचे बरं का, राजीव कुमार जे आतापर्यंत होते, ते असं म्हणतायत की दुसऱ्या देशामध्ये निघून गेलेले आहेत कायमसाठीचे.
असं म्हणलं जातंय. कारण तुम्हाला माहिती आहे हालत कशी होते. तो बांगलादेशचा इलेक्शन कमिश इलेक्शन कमिशनचा ऑफिसर होता, म्हणजे अध्यक्ष होता, त्याने इलेक्शनमध्ये इतके घोळ केले याच्या आधीच्या, तर त्याला जनतेने चपलीने मारलं, कारण त्यांनी मतांची चोरी केली हे प्रूफ झालं कोर्टामध्ये. या सगळ्या लोकांनाही हीच भीती आहे का आणि म्हणून हे पळून गेलेले आहेत का? आणि जे लोक म्हणतात की हे सगळे फ्रॉड करणारे एक दिवस पळून जाणार आहे, मोदी सुद्धा पळून जाणार आहे, शहा किंवा इतर सगळे जे काही आहेत ते, एकदा जर का त्यांची सत्ता गेली, म्हणजे फॉर एक्झाम्पल यांच्या हातातून जर सत्ता गेली आणि सत्ता कॉंग्रेसकडे किंवा इतर बा विरोधातले पक्ष एस पी असेल, कोणी एम सी पी असेल, एन सी पी असेल, यांच्या कुणाहीकडे जरी आली सत्ता तरी पण आज जे सत्तेमध्ये आहे, जे सगळे मोठे मोठे घपले केलेले आहेत ते शून्य मिनिटात बॅग घेऊन पळून जातील. कारण कारवाईची भीती असेल सगळ्यात जास्त. बाहेर देशात गेल्यावर कारवाई आपल्या पोलिसांना नाही करता येत, मग ते खूप लांबी प्रोसेस होते. आणि हे या भीतीने मग ते आधीचे निवडणूक आयुक्त जे आपले होते ते गेले आहेत का, असंही चर्चा सगळीकडे होत आहे. आणि याच्यामध्ये ही गोष्ट की चंद्राबाबू नायडू सुद्धा, कारण तुम्हाला माहिती आहे चंद्राबाबू नायडू हे काही संघी नाही आहेत, ते विचारांनी बरेचदा ते पुरोगामी बोललेले आहेत. इव्हन नरेंद्र मोदीविषयी ते जे आधी बोलायचे ते जर तुम्ही ऐकलं तर कळत होतं की यांना नेमकं कळलेलं आहे की काय आहे हे मोदी नावाची व्यक्ती, की किती फोटोसाठी फोटोचं ऑब्सेशन आहे, किती दिखावेगिरी आहे, किती शानशौक आहे आणि किती खोटारडेपणा आहे. इतकं सगळं चंद्रबाबू नायडू बोलत होते. नितीश कुमार आणि त्यांचे ते लंज ललन सिंग, त्यांचं मी प्रत्यक्षात ऐकलंय समोर बसून, की ते म्हणत होते की हे पंतप्रधान नाहीये, ते जोकर आहे, प्रत्येक वेळेला वेगवेगळे कपडे घालून येतात, वेगवेगळे ऍक्टिंग करतात. हे असं सगळं बोललेले लोक काय असं केलं माहित नाही, कुठलं टॉनिक दिलं आणि काय ईडीचा धाक दिला की हे आता मोदींच्या सोबत आहे. पण मी म्हणते की जे सुज्ञ आहेत, जे समजदार आहेत, त्यांना हे कळते की हे भयंकर काहीतरी करतायत. मी तर म्हणते त्यांनी लवकर तिथून बाहेर पडावंच. आणि ही बातमी पाहूनच मला असं वाटलं वा, आता काय होईल माहिती नाही, पण आपल्याला अशा बातम्या पाहून सुद्धा जरा हलकं वाटतं, मस्त वाटतं की असं काहीतरी होऊ दे यार, देशामध्ये काहीतरी असं होऊ दे, बदल होऊ दे. आणि खरंच आहे, म्हणजे मी परत ते सांगणार की एकेकाळी मी सुद्धा नरेंद्र मोदी यांचे फॅन होती, मला सुद्धा वाटायचं लय भारी लय भारी. नंतर जेव्हा आकडे पाहिले, देशाचं कर्ज जिथे चोपन्न लाख कोटी होतं, अडीचशे लाख कोटीवर नेलंय दहा वर्षात. म्हणजे सत्तर वर्षात जेवढं कर्ज नव्हतं तेवढं दहा वर्षात त्याच्यापेक्षा तिप्पट वाढवलंय. देशाची इकॉनॉमी खळखळ करून टाकलेली आहे, तिजोरी एकदम म्हणजे काय खडकू नाही उरलेला आहे. अशा स्कीम आणलेल्या आहेत की ज्याच्यामध्ये एज्युकेशनवर खर्च कमी होतोय, एज्युकेशनवरचा खर्च कमी केलाय, शाळा बंद केलेल्या आहेत, शेतकऱ्याला भाव देत नाही आहेत. किती मी गिनू, म्हणजे बांधलेले रस्ते, पाहिलं जी गोष्ट पाहिली तिथे तुम्हाला घोटाळा दिसेल यांच्या. रस्ते बघितले तर फार रेअरली कुठला तरी रस्ता पक्का असतो, नाहीतर पडके रस्ते, फुटके पूल, म्हणजे उद्घाटनाच्या आधीच फुटणारे पूल आहेत.
हे सगळं पाहून वाईट वाटतं की माझ्या देशाची संपत्ती ही अशा या फालतू लोकांच्या खिशामध्ये का जाते आहे. प्रामाणिक लोक आहेत या देशामध्ये आणि त्यांनी खरंच समोर येऊन जे काही योग्य असेल ते या देशासाठी केलं पाहिजे. आणि त्यासाठीच जर का चंद्रबाबू नायडू निघत असतील तर खूप चांगली गोष्ट आहे, निघावं त्यांनी खूप लवकर. म्हणजे असं माझं पर्सनल मत आहे. अनेक लोक सम-, मला पत्रकार समजतात. मी परत सांगते, मी पत्रकार नाही आहे, मी सामान्य नागरिक आहे तुमच्यासारखीच, आणि मला जे वाटतं ते मी व्यक्त करते. आपल्या प्रत्येकाला मतदानाचा हक्क आहे की नाही? मग मत व्यक्त करायचाही हक्क आहे. मी मतदान करू शकते याचा अर्थ काय आहे की मला काहीतरी मत आहे, कोणाला कोण बरोबर आहे कोण चूक आहे, आणि ते मत मला असं वाटतं की सांगावं, आणि म्हणून हा सगळा प्रयत्न आहे. पण तरी अर्थातच तुम्हालाही माहिती आहे की पत्रकार पत्रकाराचं काम करत नाही आहे, त्याच्यामुळे माझ्यासारख्या लोकांना किंवा असे अनेक आहेत, फक्त मीच नाही, येतात आणि जे गरजेचं आहे ते बोलायचा प्रयत्न करत असतात. आणि तुम्ही इतके सगळे लोक ह्या सगळ्या गोष्टी ऐकतात, त्यांनी खरंच मला खूप बरं वाटतं. अर्थात मुद्द्यावरून भरकटायचं नाही आहे. जर असं झालं राहुल गांधी यांच्या संपर्कात ते हॉटलाईनवरून असतील, ते काय म्हणत च-, तेलंगणाचे जे मुख्यमंत्री आहेत रेवंत रेड्डी, त्यांच्या थ्रू ते संपर्क, डायरेक्ट संपर्क नाही साधत म्हणतात. डायरेक्ट आता तुम्हाला माहिती आहे सगळ्यांचे फोन कॉल रेकॉर्ड होतात, पेगॅसस टाकलेला आहे प्रत्येकाच्या फोनमध्ये, ते कोणाला बोलूच नाही शकत. तर म्हणतात की ते तेलंगणाचे मुख्यमंत्र्यांशी बोलतात आणि तेलंगणाचे मुख्यमंत्री राहुल गांधी हे एकत्र असे संपर्कात आहे असं दावा केला यांनी. खरा असू दे आणि लवकर काहीतरी होऊ दे. धन्यवाद.